पावसाळ्याचे दिवस आहेत. आज आपण बघितलं की मुंबईमध्ये खूप पाऊस पडतो आणि सगळ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. त्याच्यामुळे घरामध्ये जेव्हा बाहेर पडताना तर तुम्ही पहिल्यांदा ते बघून बाहेर पडलं पाहिजे की पाणी किती म्हणजे लॉगिंग झालेलं आहे. आवश्यक असल्यास घराच्या बाहेर पडलं पाहिजे, ही पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही पावसामध्ये फिरता तेव्हा कधीही रेनकोटचा किंवा छत्रीचा वापर करणं फार आवश्यक आहे. कारण कसं आहे की जर तुम्ही खूप भिजलात तर तीच थंडी तुमच्या शरीरामध्ये मुरते आणि मग तुम्हाला सर्दी, खोकला, ताप अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि बऱ्याच वेळेस आपण हे सगळं अंगावर काढतो आणि मग त्यामुळे मग मोठा आजार होण्याची शक्यता होते. तिसरी महत्वाची गोष्ट अशी असते की तुम्ही पाण्यातून भरपूर आपण चालतो तेव्हा पहिल्यांदा आपण बघितलं पाहिजे की आपल्या पायावरती काही जखमा आहेत का किंवा चिरा आहेत का, कारण कधी कधी लेप्टोस्पायरोसिस सारखे जंतू किंवा आणखीन बॅक्टेरियल इन्फेक्शन हे तुमच्या पायातून त्या जखमेतून ते वर जातं. त्याच्यामुळे तुम्हाला शूज असतील किंवा पाण्यामध्ये पावसाळ्यात चालणाऱ्या काही चप्पल्स असतील तर त्या व्यवस्थितपणे ते वापर करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण दोन गोष्टी आहेत. एक तर म्हणजे पाणी पिणं. पाणी हे नेहमी शुद्ध उकळून पिलेलं असलं पाहिजे किंवा शुद्ध असलेलं पाणी असलं पिलं पाहिजे. कुठेही बाहेर ठेल्यावरती वगैरे असं पाणी पिऊ नये, कारण बरेच आजार जे आहेत, कावीळ आहे, त्याच्यानंतर टायफॉइड आहेत किंवा आणखीन पोटाचे इन्फेक्शन्स आहेत, ही बरीच आजार हे तुम्हाला पाण्यामधून जातात. तर त्यामुळे शुद्ध पाणी जर आपण आपली एक वॉटर बॉटल कॅरी केली आणि ते पिलं तर मग त्याचा निश्चितच फायदा होतो. त्यानंतर जर महत्वाचं सांगायचं असेल तर की आपण बाहेर खाण्याचा फार मोह आपल्याला येतो. बऱ्याच वेळेस आपण बाहेर जातो, बीचवर जातो, सगळीकडे, मग त्याच्यामुळे म्हणजे असुरक्षित पाण्यामुळे जर काही पाणीपुरी असेल किंवा थंड पदार्थ असतील तर ते खाऊ नये. कधीही नेहमी गरम केलेले असले पदार्थ आपण किंवा घरी जर आपलं शिजवलेलं जे अन्न आहे ते आपण खाणं फार गरजेचं आहे. कारण अन्नातून पण कधी जंतू संसर्ग होतो, कावीळ होतो, टायफॉइड होतो किंवा इन्फेक्शन्सचे प्रमाण जे आहेत पोटाचे तर ते वाढले जातात. त्यानंतर आपण बघितलं की आता डासांचं प्रमाण वाढत असतं, तर जिथं जिथं पाणी साचलेलं आहे तिथे जर त्या ठिकाणी जर समजा खूप डास असतील तर मलेरिया, डेंग्यू सारखे असे आजार होऊ शकतात. तर त्यामुळे आपण त्याची प्रिकॉशन्स घराच्या बाहेर किंवा अशी खूप घाण नाही ठेवली पाहिजे, साचून पाणी ठेवलं नाही पाहिजे आणि आपल्याला शुद्ध पात्रामध्येच जे काही स्वच्छता आहे तर ती स्वच्छता आपण सगळी त्यामध्ये आपल्या घरामध्ये आणि घराच्या बाहेर आपण ती पाळली पाहिजे. हे अतिशय महत्वाचं आहे. एवढं सगळं करूनही आपल्याला बाहेर जावं लागतं. त्याच्यानंतर मग आपल्याला काही विशिष्ट काळजी घेणं फार गरजेची आहे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं की जर समजा गरोदर स्त्रिया असतील तर त्यांनी हे जे मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे, कारण त्यांची इम्युनिटी, रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असते. त्याच्यामुळं गरोदर स्त्रियांनी, आजारी स्त्रियांनी, ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे, कॅन्सरचे रुग्ण आणि लहान मुलं, तर या सगळ्यांनी तर वैयक्तिक जास्त काळजी घेतली पाहिजे. आणि मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचं त्यांनी पालन केलं तर निश्चितच ते आजारापासून वंचित राहू शकतात. आणि जर समजा एवढं करून जर समजा तुम्हाला आजार आला, खोकला आला, ताप आला, तर घरामध्ये स्वतःहून स्वतः मेडिकेशन्स घेऊ नका, कारण कुठलाही ताप हा नेहमी नुसता मलेरियाचाच नसू शकतो, तर तो टायफॉइड असू शकतो किंवा डेंग्यू असू शकतो. तर ताप वाढत असेल तर आपल्या अंगावर न काढता डॉक्टरांकडे जाऊन अचूक निदान करा आणि त्याच्यावरती औषधं घ्या. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आपण घरामध्ये राहून सगळ्या गोष्टी अंगावर काढतो आणि मग त्यानंतर आपण डॉक्टरांकडे जातो, तेव्हा काही वेळेस म्हणजे हा आजार जीवघेणा पण होऊ शकतो आणि त्याचं जे सिरियस रूप आहे त्यामुळे आपल्याला उपचारामध्ये विलंब सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे निश्चितच पावसाची मजा घ्या, पण तुम्ही तुमची काळजी जरूर घ्या असं मला वाटतं. मी डॉक्टर राजश्री कटके तुम्हाला पुनश्च सांगते की मी ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्याची तुम्ही निश्चितच काळजी घेऊन आपले आरोग्य जपा व पावसाचा पण एन्जॉय करा.